खरं म्हणजे काश्मीर मधील तीनशे सत्तर कलम आठवलं गेल्यानंतर काश्मीरमध्ये संपूर्ण देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक हे गर्मीच्या दिवसामध्ये काश्मीरला सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी जात होते आणि पर्यटक दिवसेंदिवस तिथे पर्यटकांची संख्या वाढली होती पण गेल्या बावीस तारखेला पाकिस्तानी अतिरेक्यांनी जे त्या ठिकाणी निवडून हिंदूंवर त्या ठिकाणी गोळीबार केला जवळपास सव्वीस लोकांचे मृत्यू त्या ठिकाणी गेले आणि त्यामुळं काश्मीरमध्ये बाहेर देशभरातून विशेष करून महाराष्ट्रातून आणि माझ्याही मतदारसंघातून बरेचसे पर्यटक हे आपले सहकुटुंब त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यामुळं सगळा संपूर्ण देश हा शोकमग्न होता सगळा भीतीमध्ये सगळ्यांना होती की आपल्या कुटुंबातील लोक जे त्या ठिकाणी गेलेत ते कुठे असतील कसे असतील त्यांची व्यवस्था काय असेल आणि म्हणून सगळे चिंताग्रस्त त्या ठिकाणी निश्चित होते पण ज्यावेळेस आम्हाला काही फोन आले मी दिल्लीमध्ये असताना ताबडतोब आम्ही त्या ठिकाणी काल फोन आल्यानंतर इथून सगळी रेल्वेनं जाण्याची व्यवस्था जम्मू पासून तर दिल्लीपर्यंत त्या ठिकाणी आपण केलेली आहे दिल्लीच्या पुढेही सुद्धा भुसावळपर्यंत पुढेही रेल्ची रेल्वेची व्यवस्था आपण करत आहोत पण खऱ्या अर्थानं हे लोकसुद्धा जवळपास आठ दिवस या ठिकाणी फिरायला आलेले असताना यांचा सगळा फिरण्यापेक्षा प्रवासातच जास्त वेळ गेला लहान लहान मुलं होती काही मुलं आजारी पडली आणि सगळे चिंताग्रस्त होते की आपण घरी कधी पोहोचणार पण आता सगळे या ठिकाणी सुखरूप आहेत सगळे सगळे शांततेचं वातावरण आहे घरी सुद्धा लोकांना त्यांनी निरोप दिलेले आहेत फोनवर बोलणे झालेले आहेत आणि आज दुपारी जम्मूवरून तीनच्या रेल्वेने स्पेशल बोगी लावून त्या ठिकाणी ते दिल्ली आणि दिल्लीपासून नंतर पंजाब मेलने भुसाळपर्यंत ते पोचणार आहेत त्यांची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी झालेली आहे आणि सगळ्यांना कोणीही काळजी करण्यासारखं काही नाही मी स्वतः सकाळी दिल्लीवरून साडे नऊ वाजता जम्मूला पोचलो या सगळ्यांच्या भेटी घेतल्या आणि निश्चित सगळ्यांना त्या ठिकाणी समाधान वाटलं आणि आपल्याच मतदारसंघातील आपली सगळी लोकं या ठिकाणी अडचणीमध्ये असताना माझंही कर्तव्य म्हणून या ठिकाणी आम्ही आलो सगळे लोक या ठिकाणी सुखरूप आहेत आणि लवकरच ते आपापल्या आप कुटुंबामध्ये परतणार आहेत धन्यवाद नमस्कार मी गजानन काडे माझा मतदारसंघ मलकापूर आहे मी बुलढाणा खासदार मतदारसंघातला व्यक्ती नागरिक आहे आमचा दरवर्षी फॅमिली टूर हा म्हणजे वर्षाकाठीला असतोच वर्षाकाठीला असल्यानंतर वर्षा आम्ही फिरायला वेगवेगळ्या ठिकाणी -वेग निवडत असतो दरवर्षाला त्याच्यानंतर ना ना या वर्षी आम्ही काश्मीर निवडलो काश्मीर निवडल्यानंतर आम्ही अठराला नांद्रावरून रवाना झालो मंदामध्ये नैसर्गिक आपत्ती त्याच्यानंतर मानवी अकृत्य याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे याच्यामध्ये संकटाला सामोरे जावं लागलं पण या संकटामध्ये बी आमचा संपर्क सा... साहेबाशी झाला जाधव साहेबांशी झाला जाधव साहेबांशी संपर्क झाल्यानंतर त्यानं वेळोवेळी मार्गदर्शन करून फोन करून आणि आम्हाला वेळोवेळी म्हणजे कुठल्याही हॉटेलची त्याच्यानंतर रेस्टॉरंटची सर्व व्यवस्था लावून वेळोवेळी ट्रॅव्हलची आणि रेल्वेची सर्व व्यवस्था लावून त्यांना पूर्ण आम्हाला सहकार्य केलं आज बी आमच्यासोबत मध्ये ते इथं आमच्यासोबत आहे आणि आम्हाला ट्रेनमध्ये इथं रवाना केल्याशिवाय ते कुठेही हलणार नाही आणि नांदुराला आम्हाला सुखरूप पोहोचा पोचवीत अशी पूर्ण आम्हाला खात्री आहे त्यांची नमस्कार नमस्कार माझं नाव श्रीकांत महल्ले नांदूर इथे राहतो आम्ही आमचा टूर गेला होता काश्मीरला था, गेला आणि लँड झाला नैसर्गिक आपत्तीमुळे आम्ही तिथे लेट पोहोचलो आणि तिथं नंतर एक दिवस फुल्यानंतर अजून तिथं आपला बलगामला हमला झाला आणि तिथं थोडं प्रॉब्लेम आला पण तिथे लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट कौप केलं तिथे आर्मी लोकांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं आम्हाला कोणत्याही प्रकारचा तिथं त्रास झालेला नाही आहे आणि जेव्हा आम्ही जम्मू आलो तेव्हा आम्ही आमचे खासदार प्रतापराव जाधव यांच्याही संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आता आम्ही त्यांच्या सोबतच आहे त्यांनी आमची जे ट्रेनची व्यवस्था वगैरे आमची दोन दिवसानंतर जर रिझर्वेशन होते ते त्यांनी आम्हाला आजच करून दिला आहे कन्फर्म आणि मी त्यांचे माझ्या ग्रुप सर्व कडून फॅमिलीकडून त्यांचे धन्यवाद करतो आणि आम्ही सगळं व्यवस्थित आहे आम्हाला काही त्रास झालेला हो। नाही पहिल्यापासून आता सुद्धा व्यवस्थित आहे नमस्कार नमस्कार मी योगेश आनंद निरळकर राहणार आंबोडा या ग्रामीण भागातला नांदुरा तालुक्यातला एक नागरिक आहे तसेच काश्मीरमध्ये झालेल्या पहल या पहलगाम या घटनेमध्ये आम्हाला जी घटना झाली दुर्दैवी त्याच्यामध्ये आम्हाला आपले कॅबिनेट मंत्री प्रतापराव जाधव यांनी घडोघडी आमची माहिती विचारून तसेच आम्हाला एक विश्वास दिला की आम्ही तुम्हाला सुखरूप आम्ही घरापर्यंत पोहोचू आणि त्यांनी आम्हाला सुखरूप आम्हाला इथे भेट दिली आता आमची त्यांच्या सध्या कॅबिनेटमध्ये आमची मिटिंग चालू आहे आणि ते आम्हाला पोहोचवण्यासाठी तसेच रेल्वेमध्ये सुविधा निर्माण करून देत आहेत त्यांच्यामुळे त्यांचे खूप खूप आभार त्या ठिकाणी मी ना बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहराची ग्रामीण शहरातील आहे आणि आम्ही एक टूरमध्ये आलेलो होतो तिचं खूप आम्हाला अडचणी आल्या सुरुवातपासून जेव्हा घरापासून निघलो तेव्हापासून अडचणी असतो आणि आम्ही काश्मीर पाहायला आलो पण आम्हाला काश्मीर नाही दिसलं नुकतंच त्रास झाला फक्त आमचीवढी एवढी इच्छा आहे की आम्हाला सुरक्षित आमच्या घरी पोहोचवा बस बाकीसाठी काश्मीरमध्ये उपस्थित झालेल्या या सगळ्या प्रकारामध्ये आम्ही काश्मीर आमचा हा टूर अनसक्सेस झाल्यासारखंच झाला होता त्या, आ, त्या सर्व ज्या घटना घडल्या त्या घटनांमुळे आम्ही सर्व घाबरून गेलो होतो तिथून निघायचा प्रयत्न आमचा पुरेपूर सक्सेस ठरला आम्ही इथपर्यंत आलो पण त्यासाठी आम्हाला आमच्या जिल्ह्याचे आमच्या राज्याचे गृहमंत्री मा माननीय प्रतापराव जाधव यांची खूप मदत झाली त्यांनी लगेच आम्हाला म्हणजे मदत देऊन तिथपर्यंत इत इथून जम्मूवरून पुढे घरी नागरापर्यंत येण्याची पूर्ण सोय केली थँक्यू